छत्तीसगड राज्यातल्या परसवारा गावात नवनिर्वाचित महिला पंच सदस्यांच्या वतीने त्यांच्या नवऱ्यांनी शपथ घेतल्याची एक घटना घडल्याचं तुम्हाला आठवतंय का? कबीरधाम जिल्ह्यात पार पडलेला हा निर्वाचित महिला सरपंचांच्या पतींचा शपथविधी सोहळा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्यानंतर ही बाब उघडकीला आली. या प्रकारामुळे जनपद पंचायत सचिव प्रवीर सिंग ठाकूर यांना निलंबित सुद्धा करण्यात आलं. त्यात ही वादग्रस्त घटना नेमकी अशा वेळी घडली जेव्हा केंद्र सरकार पंचपती प्रथा अर्थात महिलांच्या निवडून आलेल्या पदांवर त्यांचे नवरे किंवा पुरुष नातेवाईक सत्ता चालवण्याची जुनी परंपरा मोडण्यासाठी प्रयत्नशील आहे. विरोधाभास म्हणजे परसवारामधील पंडरिया मतदारसंघाचे प्रतिनिधित्व भावना बोहरा या महिला अधिकारीच करतात, ज्या या मतदारसंघाच्या आमदार आहेत. या इश्यूला धरूनच आज आपण पंचायती राज व्यवस्थेचा थोडा डिटेलमध्ये अभ्यास करूया. UPSC आणि MPSC या स्पर्धा परीक्षांच्या angle ने mains exams उत्तरलेखनाला समोर ठेवून याकडे बघूया. या स्थानिक संस्थांची निर्मिती, त्यांचे functions, त्यांनी केलेल्या कामाचा आढावा, काही success stories आपण या पहिल्या पार्टमध्ये बघणार आहोत. पुढच्या भागात आपण क्रिटिकल अनॅलिसिस करण्यावर जास्त भर देऊया, ज्यात आपण Limitations म्हणजे त्याच्या मर्यादा कोणत्या, तसंच सुधारणा काय करता येतील हे डिटेलमध्ये बघूया. भारतामध्ये पंचायती राज व्यवस्थेची मुळे अतिशय खोलवर रुजलेली आहे. भारतीय परंपरेतील वैदिक कालखंड, मौर्य काळ आणि गुप्त काळामध्ये प्रशासनाच्या अनुषंगाने खेड्यांना स्वायत्तता असल्याचं दिसून येतं. तसंच प्राचीन ग्रंथांमध्ये सभा समिती, ग्रामसभा असे उल्लेखही आढळतात. प्राचीन भारतात गावातील न्यायनिवाडे, वादविवाद किंवा भांडणतंटे मिटवणे, निरनिराळ्या समस्यांवर तोडगे काढणे आणि प्रशासकीय निर्णय देणे ही सर्व कामे पंचायतीच्या माध्यमातून केली जात होती. गावातील पंचमंडळीच गावातील प्रशासन चालवायचं काम करायची. आधुनिक भारतात अनेकांनी ग्रामस्वराज्य या संकल्पनेचा पुरस्कार केला. महात्मा गांधी म्हणायचे की प्रत्येक गाव हे स्वतंत्र, स्वयंपूर्ण आणि स्वशासन असलेलं असावं. लोकांना स्थानिक पातळीवर प्रशासनावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे, मग ते त्यांच्या समस्या स्वतःच सोडवू शकतील. त्यांचा असा विश्वास होता की पंचायतींच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळेल आणि समाजात अहिंसक आणि समरसतेचं वातावरण निर्माण होईल. शिवाय पंचायतींच्या माध्यमातून गावांचा विकास होईल, ग्रामीण लोकांना चांगलं जीवन जगता येईल आणि प्रशासनात जर लोकांचा सहभाग वाढला तर भारतातील लोकशाही अधिक सक्षम होईल, असं ते म्हणायचे. याचप्रमाणे MN Roy यांनी सुद्धा लोकसमित्यांद्वारे सत्तेचं परिणामकारक विकेंद्रीकरण करण्याची गरज सांगितली. तसंच विनोबा भावेंनी सर्वोदय चळवळीच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरच उत्पादन आणि वितरणाद्वारे विकेंद्रीकरण साधण्याचं ध्येय ठेवलं.
जयप्रकाश नारायण यांनी समाजवादी लोकशाही विचाराद्वारे स्वयंशासित समाजाची संकल्पना मांडली. भारतात पंचायती राज प्रणाली लागू करण्याचा सल्ला 1957ला स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने दिला. त्यात त्यांनी गाव स्तरावर ग्रामपंचायत, तालुका लेवलला पंचायत समिती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद अशी 3 स्तरीय रचना सुचवली. शिवाय आणखीही काही शिफारशी सुचवल्या, जसं की ग्रामपंचायतीच्या सदस्यांची लोकांद्वारे थेट निवडणूक व्हावी आणि पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे सदस्य अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निर्वाचित केले जावेत. जिल्हा हे विकासाचे मोठे कार्यक्षेत्र तर खेडे हे विकासाचे छोटे कार्यक्षेत्र असेल. पंचायत समिती ही कार्यकारी यंत्रणा तर जिल्हा परिषद सल्ला, समन्वय व पर्यवेक्षण करणारी यंत्रणा असेल. सर्व नियोजित आणि विकासविषयक कार्ये पंचायत राज संस्थांकडे सुपूर्द करावेत किंवा या संस्थांना आपली कार्ये आणि जबाबदाऱ्या पार पाडता याव्यात यासाठी पर्याप्त आर्थिक संसाधनांचे हस्तांतरण करावे. या रेकमेंडेशन्सना पंचायत राज किंवा लोकशाही विकेंद्रीकरणाबाबतच्या शिफारशी म्हणून ओळखलं जातं. या शिफारशींच्या आधारावर 2 ऑक्टोबर 1959 रोजी पहिली पंचायत राज व्यवस्था राजस्थानमधील नागौर जिल्ह्यात स्थापन करण्यात आली. त्यानंतर भारतातील इतरही काही राज्यांमध्ये ही व्यवस्था राबवली गेली. पण ही व्यवस्था संपूर्ण देशात लागू करण्यासाठी घटनात्मक तरतूद नव्हती. मग 1978 साली स्थापन झालेल्या अशोक मेहता समितीने स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा म्हणजेच कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस देण्याची शिफारस केली. 1992 साली काँग्रेसच्या PV Narasimha Rao यांच्या सरकारने 73वा घटना दुरुस्ती अधिनियम संमत केला, ज्यात पंचायती राज संस्थांना घटनात्मक दर्जा मिळाला. त्यानुसार 24 एप्रिल 1993 पासून हा कायदा देशभर लागू करण्यात आला. याप्रमाणे पंचायती राज व्यवस्थेची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये निश्चित करण्यात आली, जसं की 3 स्तरीय रचना, स्थानिक नागरिकांच्या थेट मतदानाने पंचायतीतील प्रतिनिधींची निवडणूक, 5 वर्षांचा कार्यकाळ, महिलांसाठी 33% आरक्षण जे आता काही राज्यांमध्ये 50% आहे. शिवाय अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींसाठी देखील आरक्षण देण्यात आलं. निवडणुका पारदर्शकपणे घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची तर पंचायतींना आर्थिक बळकटी मिळावी यासाठी राज्य वित्त आयोगाची देखील स्थापना करण्यात आली. पंचायती राज संस्थांना दिलेल्या विकासाच्या जबाबदारीमध्ये काही महत्त्वाच्या कार्यांचा समावेश होतो, जसं की गावात रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा अशा पायाभूत सुविधा निर्माण करणं, प्राथमिक शिक्षण व आरोग्य सुविधा पुरवणं, महिला व बालकल्याणासाठी योजना राबवणं, कृषी, जलसंधारण, पशुपालन या क्षेत्रातील योजना अंमलात आणणं, तसंच स्थानिक गरजांवर आधारित विकास योजना तयार करणं आणि त्या अंमलात आणणं.
गेल्या 3 दशकांच्या कालावधीमध्ये पंचायती राज व्यवस्थेने यशस्वीपणे साध्य केलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता येणार नाही. ही व्यवस्था केवळ प्रशासनाचंच नाही तर सामाजिक समता, न्याय आणि विकासाचं साधन बनली आहे. ग्रामीण जनतेत आपल्या मूलभूत सुविधांच्या बाबतीत बऱ्यापैकी जाणीव जागृती निर्माण झालेली आहे. सामाजिक विषमता, जाती व्यवस्था, पितृप्रधान व्यवस्था, सरंजामशाही, निरक्षरता, विकासाचा असमतोल अशा प्रकारच्या सामाजिक आणि राजकीय बंधनांच्या परिस्थितीत पंचायती राज व्यवस्थेनं केलेली काही कार्ये खरंच अभिमानास्पद आहेत. आजच्या घडीला ग्रामपंचायतींनी ग्रामीण भागात शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्रे, स्वच्छता मोहीम, जलव्यवस्थापन, रस्त्यांचं बांधकाम इत्यादी अनेक विकास कामांद्वारे कित्येक गावांचा कायापालट केला आहे. याचीच काही उदाहरणं बघायची झाली तर मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात 2001 साली 3 वर्षांच्या दुष्काळानंतर अनेक खेडी एकत्र आली आणि शासकीय योजना आणि उत्स्फूर्त सामुदायिक श्रमदानातून बांध आणि पाण्याच्या टाक्या बांधल्या गेल्या. तमिळनाडूतील दिंडीगुल येथील करंगुल ग्रामपंचायतीने गावात तक्रार निवारण यंत्रणा उभी केली आणि ग्रामपंचायतीच्या कारभाराविषयी असलेल्या तक्रारी लवकरात लवकर सोडवल्या. बिहार राज्यातील पूर्व चंपारण्य येथील गरीबा ग्रामपंचायतीनं दारिद्र्य निर्मूलनासाठी शर्थीचे प्रयत्न केले. गावातील पायाभूत सोयीसुविधांमध्ये सुधारणा केली. येथील गावाच्या कारभारात मोठ्या प्रमाणात लोकसहभाग आणि विशेषतः स्त्रियांचा सहभाग आढळतो. महाराष्ट्रातील काही उदाहरणं पाहायची झाली तर उस्मानाबाद जिल्ह्यातील काजळा ग्रामपंचायतीत शेतकऱ्यांना शेतमालाच्या बाजारभावाची चालू माहिती मिळावी यासाठी संगणक सेवा उपलब्ध केलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील हिवरे बाजार ग्रामपंचायतीनं अवर्षणग्रस्त गाव असूनही सामूहिक प्रयत्नातून पाण्याचं व्यवस्थापन करण्यात यश मिळवलं आहे. तसंच पिंपरी गवळी या गावानं राज्याच्या आदर्श गाव योजनेचा अवलंब करत पाण्याची सुरक्षितता साध्य केली. यामध्ये ग्रामसभेची भूमिका खूप महत्त्वाची राहिली. या ग्रामसभेने भूजल नियमन आणि व्यवस्थापन, दारूबंदी, चराईबंदी आणि उघड्यावर शौचबंदी असे ठराव पारित केलेले आहेत. मित्रांनो, पंचायती राज प्रणालीमुळे लोकशाहीची मुळे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात रुजतात. ते कसं ते आता आपण पाहूया. या लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमुळे स्थानिक पातळीवरील गरजा समजून घेऊन त्यानुसार सुसंगत आणि पूरक कामांची अंमलबजावणी करता येते. प्रशासन अधिक पब्लिक ओरिएंटेड म्हणजे लोकाभिमुख, पारदर्शक आणि उत्तरदायी म्हणजेच अकाउंटेबल बनतं. अनुसूचित जाती आणि जमातींना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण दिल्यामुळे स्थानिक पातळीवरील निर्णय प्रक्रियेत, ज्याला डिसिजन मेकिंग प्रोसेस असं म्हणतात, या महत्त्वाच्या प्रक्रियेत भाग घेता येणं शक्य झालं आहे.
या घटकांचं अस्तित्व अजूनही प्रभावी नसलं तरी सत्तेतील त्यांच्या या औपचारिक सहभागामुळे सामाजिक न्यायाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल पडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. शिवाय स्त्रियांना सदस्य आणि अधिकारपदांमध्ये एकास तीन आरक्षण ठेवण्यात आलं आहे. स्त्रियांच्या राजकीय व्यवस्थेतील सहभागात लक्षणीय वाढ झालेली आहे. स्त्रियांच्या पुढाकारामुळे पाणी, आरोग्य, सांडपाण्याच्या सुविधा, शिक्षण यांसारख्या जिव्हाळ्याच्या बाबींना प्राधान्य मिळत आहे असंही दिसून येत आहे. स्त्रियांची संकोच वृत्ती मागे पडून त्या आता हिरिरीने पुढे येत असल्यामुळे स्त्रियांच्या सक्षमीकरणास म्हणजेच विमेन एम्पॉवरमेंट ज्याला आपण म्हणतो त्याला हातभार लागत आहे. UPA 2चं सरकार असताना त्यांनी महिलांना पंचायती राज संस्थांमध्ये 50% आरक्षण देण्याबाबतचं विधेयक नोव्हेंबर 2009 मध्ये लोकसभेत सादर केलं. मात्र 2014 साली 15वी लोकसभा विसर्जित झाल्यामुळे हे विधेयक लॅप्स झालं. त्यानंतर केंद्रात सत्तेत आलेल्या भाजप सरकारनं ही बाब राज्यांवर सोपवली. 8 फेब्रुवारी 2023 पर्यंत एकूण 21 राज्यांनी स्त्रियांना 50% आरक्षण दिलं. बिहार, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, झारखंड, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, राजस्थान, त्रिपुरा, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, गुजरात, पंजाब, तमिळनाडू आणि तेलंगणा या राज्यांनी महिलांना पंचायती राजमध्ये 50% आरक्षण दिलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक शासनांमुळे राज्य शासनांची प्रतिसादात्मकता आणि त्याच्या गुणवत्तेत देखील वाढ झालेली आहे. निर्णय, कृती, प्रकल्प आणि इतर व्यवहारातील गतिशीलता वाढलेली आहे. स्थानिक पातळीवरील परिषदा सक्षम झालेल्या आहेत. त्यांच्या प्रतिसादामध्ये संख्यात्मक वाढ झालेली आहे. बहुतांश वेळा स्थानिक परिषदा मोठ्या प्रकल्पांऐवजी लघु प्रकल्पांना तसंच लोकहिताच्या दृष्टीने आवश्यक अशा प्रकल्पांना मंजुरी देत असल्याचं दिसून येतं. राज्य शासनाला स्थानिक शासनामुळे निर्वाचित प्रतिनिधींकडून स्थानिक समस्या, आपत्तींबाबत नियमित अहवाल उपलब्ध होतात. माहितीची देवाणघेवाण सुलभरित्या झाल्यामुळे साथीचे रोग, महापूर, दुष्काळ आणि इतर प्रतिकूल परिस्थितीमध्ये तत्काळ निर्णय घेतले जातात. शिवाय अनेक शासकीय योजनांची माहिती नागरिकांना सुलभरित्या उपलब्ध होते आणि त्यामुळे त्यांची कार्यवाही सुकरपणे आणि परिणामकारकरित्या करणं शक्य होतं. पंचायती राज व्यवस्था ही भारतातील ग्रामलोकशाहीचा कणा आहे.
आजपर्यंत ही व्यवस्था सामाजिक न्याय, महिला सक्षमीकरण आणि स्थानिक विकास साधण्यासाठी प्रभावी ठरलेली दिसते. ग्रामीण जनतेला त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणारी ही प्रणाली गावाशिवाय देश नाही या तत्वाला सिद्ध करते. आतापर्यंत असे सगळे सकारात्मक मुद्दे आपण पाहिले, पण पंचायत राज व्यवस्थेच्या काही मर्यादाही आहेत, त्याही आपण लक्षात घेतल्या पाहिजेत आणि या व्यवस्थेला काही आव्हानांना देखील सामोरं जावं लागतं. शिवाय पंचायत राज व्यवस्थेमध्ये अनेक बाबतीत सुधारणांची गरज आहे. तर आता पंचायत राज व्यवस्थेच्या मर्यादा, त्यासमोरील आव्हाने आणि सुधारणा या महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत आपण पुढच्या भागात सविस्तर चर्चा करणार आहोत. So stay tuned. Thank you.